राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
नागोठणे येथील जुन्या ऐतिहासिक पुलावरून अंबा नदीत पतीसमोर एका महिलेने घेतली उडी व पाण्यात बेपत्ता, शोध मोहीम चालू, आता ड्रोनच्या सहाय्याने शोध. सविस्तर घटना अशी की आज दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास आदिवासी महिला नाव अलका लहू जाधव ही आपल्या पतीसोबत पुलावरून जात असताना पुलाच्या मध्यभागी येताच घेतली उडी. काही क्षणात सदर महिला दिसेनाशी झाली. सदर घटना प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी नागोठणे यांना समजली व त्वरित हालचालींना वेग आला. S V R S S संस्थाला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले. क्षणाचा विलंब न करता सदैव तत्पर सागर दहिंबेकर, श्वेता विश्वकर्मा, अनुप देशमुख व अन्य साथीदार यांच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यात आली. परंतु कालच अंबा नदीला पूर आल्याने पाण्याचे प्रवाह जास्त होते. शोध मोहीम तुर्तास थांबवण्यात आली. ड्रोनच्या सहाय्याने महिलेचे शोध घेण्यात येणार आहे. झंझावात न्यूज चॅनलसाठी रोहा कोलाड प्रतिनिधी आशिष कोठारी.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.